सुटला फायनलचा फेरा या मैदानातील सुटला. शिवजयंती उत्सवानिमित्त आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य असं भुगावकरांचं मैदान आणि या मैदानातील फायनलचा फेरा पळतोय. कोण होतोय एक नंबरचा मानकरी? रोख रक्कम एकसष्ट हजार रुपयाचा मानकरी. अटी आणि तटीची लढत लढत झाली. हे बैलगाडीचं क्षेत्र, इथं काही घडू शकतं. मंगेश शेठ, डीजे डीजे मंगेश शेठ लॅपटॉप वरती बघा आणि निकाल घ्या आणि कालपासून सगळं चेक करा.